माझे नाव सई अजय घाडगे आहे. अ, मी गुरुकुल स्कूल या शाळेत शिकते. दोन दिवसापूर्वी रांची येथे स्कूल गेम नॅशनल या स्पर्धा झाल्या होत्या. त्यामध्ये मी रिले या इव्हेंटमध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये आमच्या महाराष्ट्राच्या टीमला दुसरा क्रमांक भेटला आणि आम्हाला सिल्वर मेडलसुद्धा मिळाले. सगळ्यांनी माझ्यावर खूप कष्ट घेतले. माझ्या घरातल्यांनी, शाळेनी, माझ्या कोचनी, सगळ्यांनी माझ्यावर खूप कष्ट घेतले, म्हणून मला हे यश मिळाले.
माझे नाव जान्हवी पृथ्वीराज निकम. नॅशनल स्कूल गेम्स झालेले रांची, झारखंड येथे. तिथे माझा इव्हेंट सहाशे मीटर आणि चारशे मीटर होता. सहाशे मीटरमध्ये मला फर्स्ट रँक भेटला आणि चारशे मीटरमध्ये मला सेकंड रँक भेटला. अ, अ, यासाठी मी माझ्या कोचला, शाळेला आणि पॅरेंट्सना खूप धन्यवाद करते. त्यांच्यामुळे मला यश भेटले. Thank you.
गुरुकुल शाळेच्या जान्हवी निकम आणि सई घाडगे यांनी रांची येथे झालेल्या नॅशनल अ, स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल, रौप्य मेडल असं मिळवलेलं आहे. फार कौतुक आहे त्यांचं. पूर्ण अ, देशामध्ये त्यांचा अभिमान आहे. आमच्या गुरुकुल स्कूलला पण अभिमान आहे. या दोघींना सुद्धा आम्ही हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढच्या भविष्यासाठी ऑलिम्पिकसाठी सुद्धा प्रयत्न करतील हा विश्वास.
आम्ही जिल्हा क्रीडा अधिकारी नितीन तारळकर. अ, गुरुकुल स्कूलच्या अ, जान्हवी निकम आणि सई गाडे यांनी सातारा जिल्ह्याचं नाव राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर नेत आहेत. आम्हाला त्यांचा खूप खूप अभिमान आहे आणि शासनाच्या योजनेप्रमाणे पाच टक्के आरक्षणातून त्यानंतर क्लास वन ऑफिसर होतील आणि सातारचं नाव पुन्हा एकदा त्या मोठं करतील असे आम्हाला आशा आहे.
मी स्नेहल शेळके, क्रीडा अधिकारी कार्यालय, सातारा. जान्हवी निकम आणि साई गाडगे यांना कॉंग्रॅच्युलेशन आणि hope to see them in international competition.
नुकत्याच झालेल्या शा शालेय राष्ट्रीय शालेय स्पर्धेत अ, माझी मुलगी सई घाडगे हिने अ, द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच अ, गुरुकुल स्कूलची आणखी एक विद्यार्थिनी जान्हवी निकम या- हिने देखील सुवर्णपदकवर अ, अ, पटकावले. दोघींची कामगिरी अतिशय उत्कृष्ट होती. अ, अ, याकरता अ, दोघींनी बहु खूप परिश्रम घेतले या स्पर्धेकरता, त्यामुळे त्यांना हे अ, घवघवीत यश मिळालेलं मिळा- मिळालेलं आहे. तसेच अ, गुरुकुल स्कूलचे अ, अ, प्रेसिडेंट अ, राजेंद्र चोरगे सर यांनी देखील दोघींना खूप खूप प्रोत्साहन दिलं. तसंच प्रिन्सिपल प्रिन्सिपल मिस यांनी देखील खूप दोघींना सहकार्य केलं.
अडुसष्टव्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धा अकरा जानेवारी ते चौदा जानेवारी या कालावधीमध्ये रांची येथे संपन्न झाल्या आणि या ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये माझी मुलगी जान्हवी निकम हिनं सहाशे मीटरमध्ये सुवर्णपदक आणि चारशे मीटरमध्ये रौप्य पदक मिळवलेलं आहे. अ, त्याबद्दल तिचं शाळेच्या वतीनं कौतुक झालेलंच आहे. आणि या शाळेचे संस्थापक सन्माननीय राजेंद्र चोरगे असतील, मुख्याध्यापिका वेल्ला मॅडम मिस असतील, यांनी अ, त्या दोघींचं या ठिकाणी रॅली काढून अ, कौतुक केलेलं आहे. तर मी आमच्या परिवाराच्या वतीनं शाळेचं या ठिकाणी हार्दिक आभार मानतो.
रांची येथे झालेल्या शालेय मैदानी स्पर्धा ज्या नॅशनलच्या होत्या, त्यात माझी मुलगी सई अजय घाडगे हिनं अ, अ, चार बाय शंभर या क्रीडा प्रकारात सु रजत प- पदक पटकावले आणि या कोचसाठी तिनं तिचे कोच जे आहेत प्र- प्रदीप निकम सर, त्यांनी तिच्यावर खूप मेहनत घेतली. शिवाय ह्या गुरुकुल शाळेच्या विद्यार्थिनी आहेत आणि शाळेचे चेअरमन राजेंद्र चोरगे सर यांनी त्यांना वेळोवेळी प्रोत्साहन दिले. तसेच वेल्हाळ मिसनी पण त्यांना खूप सारं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळेच त्या घवघवीत यश संपादन करू शकल्या. त्याबद्दल मी शाळेचे चोरगे सरांचे अ, मनापासून धन्यवाद देते आणि यापुढेही मुली खूप छान कामगिरी करतील अशी त्यांना ग्वाही देते.